नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi आपण ऐकत आहात त्याच्यासाठीची ती भाग अकरा. दोघेही नीतूकडे बघतच राहिले होते. मग आशाच बोलल्या, तुझ्याकडे दोन ऑप्शन आहेत. एकतर पाच वर्षापूर्वीचं सांगायचं, नाहीतर त्यांचं शोरूमचं काम करायचं. नीतूने स्वतःला सावरलं. ठीक आहे, करेन त्यांचं काम. नीतू बोलून तिच्या रूममध्ये चालत गेली. बरंच काही झालंय, मला आता भीती वाटायला लागली आहे. नीतूचं बोलणं ऐकून आशा टेन्शनमध्ये आल्या होत्या. नाही म्हटलं तरी दामोदरही नीतूची अवस्था पाहून टेन्शनमध्ये आले होते. नीतूही तिच्या रूममध्ये जाऊन बेडवर पडली. तिकडे महेशही विचारात हरवला होता. दोघांच्या मनात एकच विचार येत होता. ज्या गोष्टीपासून लांब पळतोय तीच गोष्ट वारंवार समोर येत आहे. दुसरीकडे त्यांच्या घरातले माणसेही जरा रिलॅक्स झाली होती, कारण दोघांना कामात गुंतवून बाकी लोकांना राजकडून सगळी माहिती काढायला जमणार होती. दुसऱ्या दिवशी नीतूने शोरूमच्या कामाबद्दल खुशीला सांगितलं होतं. खुशीला तर खूपच आनंद झाला. तू का एवढी एक्साइट झाली आहेस? नीतू खुशीच्या चेहऱ्याकडे बघत बोलली. इथे मला एवढं टेन्शन आलं आहे ना, तू करून घेतेस म्हणून. त्याकडे फक्त तुझं काम म्हणून बघ ना, बघ टेन्शन निघून जाईल. खुशीचा आनंद ओसंडून वाहत होता. तो अक्षय येईल ना? तिच्या या बोलण्यावर नीतू तिच्याकडे बघतच राहिली. मग खुशी ओशाळली. अगं त्याने एवढी मदत केली म्हणून आभार मानायचे आहेत. तुला माहिती आहे, जोवर मी आभार मानत नाही तोवर मला शांतच बसवलं जात नाही. खुशीने नीतूला उत्तर दिले. आभार मानायचा आनंद की अक्षयला भेटा म्हणजे अक्षयचा आभार मानायचा आनंद? नीतू अशी का बोलते आहेस? खुशी गोंधळली. मग राजला परस्पर विसरून गेलीस? तो पण तर होता ना सोबत? नीतू म्हणाली तशी. मग खुशी अजूनच ओशाळली. ते अक्षयने त्या दिवशी असं का केलं ह्याचं उत्तर मिळालं मला. खुशी लाजतच बोलली. म्हणजे? नीतू खुशीचे डोळे वाचत म्हणाली. तो भेटल्यापासून दिवसाचा विचार करते आहे. बऱ्याच वेळेस माझ्या चुका त्याने त्याच्या पद्धतीने झाकल्या आहेत. प्रत्येक वेळेला मला प्रोटेक्ट केलं आहे. त्याच्यासोबत मला कधीच अनकम्फर्टेबल वाटलं नव्हतं. खुशीची गाडी सुरू झाली होती. नीतू फक्त तिच्याकडे बघत मंद हसत होती. मग खुशीला जाणवलं की ती एकटीच बोलत आहे. ती शांत बसली. आता पुढे काय? नीतूने विचारले.
पुढे काय? खुशी, तुला त्याच्याबद्दल पूर्ण माहिती नाही, त्यामुळे सध्या तरी त्याच्यात गुंतवू नकोस, नीतू म्हणाली. नीतूचं बोलणं ऐकून खुशीचा चेहराच उतरला. त्याची जाणीव मला तूच करून दिलीस आणि आता गुंतू नकोस हेही तूच बोलते आहेस. खुशी गोंधळात पडली होती. हो, कारण त्याच्या लाईफबद्दल ऐकून घे, मगच ठरव. कारण तो स्वतः तर कधीच प्रेमाची कबुली देणार नाही. नीतू, म्हणजे त्याचं पण? खुशीचा चेहरा उजळला. नीतूने होकारार्थी मान हलवली. मग सांग ना त्यांच्या लाईफबद्दल, खुशी म्हणाली. त्याच्याकडूनच ऐकतो, नीतू बोलून तिच्या कामाला लागली. दुसऱ्याचं प्रेम तर बरोबर शोधतेस, मग स्वतःचं प्रेम का दिसत नाही तुला? खुशी मनातच बोलत होती. तिथेच विचार करत बसणार आहेस का? नीतूने खुशीला आवाज दिला, आवर लवकर, शोरूमवर जायचं आहे इन्स्पेक्शनसाठी. हो ग, माझं झालं आहे इथलं काम. खुशीने तिचं काम आट आटपून घेतलं. मग दोघीही शोरूमच्या दिशेने निघून गेल्या. अक्षयले अक्षयलाही त्या कंपनीने जॉईन करून घेतलं होतं. सुरुवातीला राज काही दिवसांसाठी पुण्याला गेला होता. सुरुवातीचे काही दिवस राज नीतूसोबत डिझाईनबद्दल चर्चा करत राहिला. आठवडाभराच्या कालावधीनंतर महेश पुण्याला गेला. शोरूमला पोहोचल्यावर नीतू आणि महेशची नजरानजर झाली. दोघांनी एकमेकांकडे बघून त्यांचे तोंड वाकडी केले. तशी राजने हळूच नाहीमध्ये मान हलवली. आता राजला तिथून निघायचं होतं, पण कारण काय सांगावं तेच त्याला काही कळत नव्हते. थोड्याच वेळाने राजला मधुकरांचा फोन आला. ऐक ना, फ्री आहेस का तू? मधुकरांनी विचारले. महेशने राजकडे प्रश्नार्थक पाहिलं. हां, फ्री आहे, बोला ना बाबा. राजने महेशकडे पाहिलं. मग महेश त्याच्या कामात बिझी झाला. आपल्या हॉस्पिटलच्या मेडिकल स्टोअरच्या मॅनेजरचा प्रॉब्लेम झाला आहे. तीन दिवसाच्या सुट्टीवर गेला आहे तो. तुला जमेल का यायला? काय झालं त्याला आता अचानक? राज वैतागला. माहीत नाही, पण अचानक त्याने सांगितलं मला, मधुकरांनी राजला उत्तर दिले. राजला टेन्शनमध्ये बघून महेश पटकन त्याच्याजवळ आला. काय रे, काही प्रॉब्लेम? मग राजने त्याला सगळं सांगितलं. महेशने त्याला हॉस्पिटलला जायला सांगितले. जमलं तर अक्षयला सांग यायला, महेश म्हणाला. तू बोलवत असशील तर तो हॉस्पिटलमधूनही धावत येईल, भले त्याचे पाय फ्रॅक्चर का झाले असेना. राज हसत बोलला. तसा महेश पण हसला. राज तिथून निघून गेला. राजचा परत फोन वाजला. बोला ना आजोबा. राज, जमलं ना निघायला? शिवराम म्हणाले. राजने डोक्यालाच हात लावला. आलो घरी. राजला समजून गेलं होतं की हे आजोबांचं काम होतं आणि त्याला घरी बोलवायचं होतं.
तसे हुशार आहेत आमचे जावई, शिवराम हसत बोलले. असं आहो जाहो करायचं असेल तर येणारच नाही हां, राज गाल फुगवत बोलला. बरं बाबा, ये घरी. शिवराम, तेवढं अक्षयला महेशकडे पाठवा, नाही तर शोरूमची वेगळीच डिझाईन होईल. राज हसत म्हणाला. हो, सांगतो त्याला. एवढे बोलून शिवरामांनी अक्षय काम करत असलेल्या ऑफिसमध्ये फोन करून अक्षयची सुट्टी मंजूर करायला सांगितली होती. तिथल्या ब्रँचचा सगळा स्टाफ आश्चर्यचकित झाला होता. एका साध्या अकाउंटंटसाठी डायरेक्ट मोठ्या साहेबांचा फोन येणं कोणाच्या पसनीच पडत नव्हतं. अक्षयही गोंधळून गेला होता. त्या गोंधळातच तो घरी पोहोचला. तिकडे खुशीच्या खुशीचा ठिकाणा राहिला नव्हता. महेश आणि राजचे बोलणे जे तिने ऐकले होते. आता अक्षयसोबत कसं बोलायचं याचाच विचार ती करत बसली होती. नीतू काही कामासाठी बाहेर गेली होती. खुशीला एकटं बघून महेशने तिच्या डोक्यात टपली मारली. रात्री येणार आहे तो, आत्तापासून नको वाट बघूस, महेश हसत म्हणाला. खुशीला शॉक बसला. जसं नीतूने तिचं मन ओळखलं होतं तसंच महेशने पण ओळखल्याने ती त्याला बघतच राहिली होती. याला कसं कळलं? खुशी मनातच विचार करत होती. दुसऱ्यांची मने यांना कळतात तर स्वतःची समजत नसतील का? मुळीच नाही. दोघांचे दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे आहेत. खुशी लग जा काम पे. खुशीने काहीतरी ठरवत तिच्या कामाला लागली. काय? अक्षय उडालाच होता. तुम्हाला माझी हाडे नीट आहे हे बघवलेच जात नाही आहे का? अक्षय काकुळतीला येऊन बोलत होता. अक्षय घरी पोहोचल्यावर त्याला महेश आणि निधूसोबत काम करायला जायचं आहे असं सांगितलं गेलं होतं. ते ऐकून अक्षयला चांगलाच शॉक बसला होता. तू तुझ्या दादासाठी एवढं पण करू शकत नाहीस? शांता म्हणाल्या. दादासाठी काहीही करेन मी, पण स्वतःहून ज्वालामुखीवर कोणी उडी मारत नाही ना? अक्षय, एकतर ते दोघे तुमच्याशिवाय कोणाचंच ऐकत नाहीत. महेशने स्वतःहून बोलावलं आहे तुला, शिवराम म्हणाले. मग अक्षयचा नाईलाज झाला. त्याच्या दादाचा शब्द तो मोडू शकत नव्हता. त्याने पुण्याला जायची तयारी केली. त्याच्यासाठी संध्याकाळच्या बसचे तिकीट बुक केले होते. दामोदर आणि आशा दुसऱ्या दिवशी मुंबईला जाणार होते. महेश आज मुक्कामी थांबणार होता. घराबाहेर तर नाही काही करणार दोघे, पण घरात असल्यावर परत त्यांनी एकमेकांना धरलं तर सोडवायला कोणीतरी घरात पाहिजे ना.
महेश शोरूमच्या केबिनमधून बाहेर पडला. त्याला नीतू आणि खुशी एकाच भिंतीकडे बराच वेळ बघत राहिल्याचे दिसले. एकाच भिंतीला एवढा वेळ लागतोय तर बाकीची कामं कशी करत असतील काय माहीत, महेश तोऱ्यात बोलला. दोघींनी महेशकडे पाहिलं. एवढीच घाई होती तर स्वतःहून करायची कामे. आम्हाला पण बाकी बाकीची बरीच कामे आहेत. नीतू पण तेवढ्याच तोऱ्यात बोलली, पण तिथून ती हलली नाही. खुशीला आठवलं, मागे एकदा एका क्लायंटने असंच नीतूला सुनावलं होतं. नीतूने त्याला चांगलंच झापून तो प्रोजेक्ट कॅन्सल केला होता. पण मॅडम तर इथून हलायलाही तयार नव्हत्या. कलर कॉम्बिनेशन आणि डिझाईन मॅच होत नाहीये, खुशी भिंतीकडे बघून बोलली. तिचं बोलणं ऐकून महेशने तिथलाच एक कागद उचलला. त्यावर काहीतरी लिहिलं आणि तो कागद तिथेच ठेवून तो बाहेर पडला. खुशीने महेशने ठेवलेला कागद उचलून पाहिला आणि ती शॉक झाली. महेशने दिलेलं सजेशन्स खूपच सुंदर होतं. तिने ते नीतूला दाखवलं. ती पण जरा इम्प्रेस झाली ते डिझाईन बघून. दुपारची जेवणाची वेळ झाली होती. महेशचा अजून काहीच पत्ता नव्हता. इकडे नीतूचा जीव खालीवर होत होता. तिच्याजवळ आल्याने त्याला परत काही होणार तर नाही ना, हाच विचार तिच्या डोक्यात फिरून फिरून येत होता. खुशी तर तिला बघून फक्त दीर्घश्वास घेत होती. शेवटी वैतागून तिनेच महेशला फोन लावला. दादा, कुठे आहेस? किती वेळ लागेल यायला? खुशी महेशने फोन उचलल्या उचलल्या सुरू झाली होती. अगं हो महेश, मी बाहेरच जेवणार आहे. खुशीने जाणून बुजून फोन स्पीकरवर ठेवला होता. बाहेर जेवेल ऐकल्यावर नीतूने जोरातच डब्बा आपटला. थोडं बरं वाटलं की बाहेरचं खायला मोकळे. तब्येतीची जरा म्हणून काळजी करायची नाही. नीतू चिडून खुशीला जरा मोठ्याने बोलली. मोठी माणसं ती, आता घरातलं जेवण थोडीच चांगलं लागेल. महेशला समजून गेलं की तिने महेशसाठी पण जेवण आणलं होतं. महेशने त्याचे डोळे मिटून कपाळावर त्याच्या हाताची मूठ हलकेच आपटली. आलो मी पंधरा मिनिटात, महेशने बोलून फोन ठेवला. महेश आल्यानंतर तिघेही एकत्र जेवायला बसले होते. जेवण झाल्यानंतर ते तिघेही त्यांच्या त्यांच्या कामाला लागले. राजही आता देशपांड्यांच्या घरी पोहोचला होता. त्याने अक्षयला घरीच बघून विचारलं, काय रे, तू जात नाहीस का? राज, जातोय ना, संध्याकाळच्या बसने जाईन, अक्षयने उत्तर दिले.
संध्याकाळ झाली होती. महेश आणि राज दोघेही नसल्यामुळे नारायणराव आणि पांडुरंगराव अजूनही कंपनीतच होते. अंजली आणि कोमल कॉलेजवरून आल्या होत्या. संध्याकाळच्या चहासाठी बाकी मंडळी जमली होती. जसं दोघी बहिणींना कळलं की अक्षयला महेश आणि नीतूसोबत थांबायचं आहे, तसं दोघींनीही डोळ्यात आसवं आणल्याचे नाटक करत त्याला बेस्ट ऑफ लक दिलेलं होतं. मी जर नीट आलो ना, पहिले तुम्हा दोघींना बघेन, अक्षय तेवढीच नौटंकी करत बोलला. बास हं, शांता वैतागून म्हणाली. एवढीच नौटंकी सुचते तर त्या दोघांसमोर बोलून दाखवा आम्हाला. मी निघतो, बसची वेळ झाली आहे. अक्षयने विषय बदलत लागलीच तिथून पळ काढला. त्याला असं पळताना बघून बाकी सगळेच त्याला हसायला लागले होते. मग राजही त्याच्या घरी निघून गेला. क्रमशः. लेखक महेश गायकवाड. श्रोते हो, कसा वाटला कथेचा हा भाग कमेंटमध्ये अवश्य कळवा. पुन्हा भेटूया कथेच्या पुढील भागात. धन्यवाद.